मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे 6 दिवस चंपाषष्ठीचे दिवस असतात. चला तर जाणून घेऊयात चंपाषष्ठीविषयी थोडक्यात महत्त्व, माहिती. या दिवशी कोणता शुभ मुहूर्त आहे, पूजाविधी व नैवेद्य सर्व काही आपण बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. खंडोबाचे हे 6 दिवस म्हणजेच 5 दिवसाचा उपवास करून 6व्या दिवशी ते सोडतात. कुलाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुघट व टाक असतात ते त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा घटावर लावायच्या असतात. 6 दिवस नंदादीप लावतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशीसाठी बरेच ठिकाणी त्यांच्या परंपरेप्रमाणे नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालून तयार केला जाणारा पदार्थ, काही ठिकाणी कणकेचा रोडगा, तर काही ठिकाणी बाजरीचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा असे पदार्थ नैवेद्याला वापरतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे काय? तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून एका पाटावर हे तामण ठेवायचे असते व सदानंदाचा येळकोट असं मोठ्या आवाजाने म्हणत 3 वेळा म्हणून ही तळी उचलतात. काही ठिकाणी सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार अशा प्रकारे म्हणत तळी उचलण्याचा कार्यक्रम होत असतो. त्यानंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. स्वासीन ब्राह्मण जेवायला बोलवतात व त्यांना देखील नैवेद्य हा वाढतात. त्यानंतर घरातील सर्व लोक या दिवशीपासून कांदा व वांग खायला सुरुवात करतात. थोडक्यात महत्त्व पाहूयात. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले असे सांगितले जाते. मणिसूर व मल्लासूर या दैत्यांचा संहार करण्यासाठी श्री शंकर म्हणजेच महादेव यांनी मार्तंड भैरव अवतार धारण केला. युद्धाला प्रारंभ झाला.
तो मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेचा दिवस होता. तेव्हापासून मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल प्रतिपदा ते षष्ठी असा 6 दिवसांचा उत्सव अगदी जल्लोषाने साजरा होतो. मणी आणि मल्ल हे दोन्हीही शिवभक्त होते, परंतु त्यांना शंकराचाच विसर पडला होता. त्यामुळे त्यांचा नाश करण्यासाठी श्री शंकराला मल्हारी मार्तंडाचा अवतार घ्यावा लागला, असे पुराणात सांगितले गेले आहे. खंडोबाचे 7 कोटी सैन्य होते. खंडोबा मुळात कर्नाटकमधील देव असून कानडी भाषेत येळू म्हणजेच 7 व कोट म्हणजेच कोटी म्हटले जाते. त्यामुळे तळी आरतीच्या वेळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष केला जातो. अर्थात 7 कोटींच्या संख्येत आपल्या घरात धनधान्य संपदा नांदावी अशी प्रार्थना केली जाते. तर चंपाषष्ठीचे हे 6 दिवस खूप उत्साहाने साजरे केले जातात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत. रविवार हा दिवस खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा तसेच चंपाषष्ठी, महाशिवरात्र ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानले गेले आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणाबाई यांचा विवाह झाला होता. माघी पौर्णिमा यावेळेस म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लांचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. खंडोबा हे अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहे. खंडोबाला मणी व मल्लाचा वध केल्यामुळे मल्हारी म्हणजेच मल्हारी मैलार तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यात आला, त्यावेळी खडगाला खंडा असे नाव दिले. हा श्रीशंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. बेलभंडारा वाहणे ही त्याची प्रमुख भक्ती होय. हळदपूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करतात. याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्न धनधान्य पिकू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. खंडोबाच्या हातातील वस्तू. खंडोबाच्या 4 हातात खडग, त्रिशूळ, डमरू व रुधिर मुंडासह पानपत्र असते. जवळ कुत्रा असतो. मानप्रमाणेच प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असा असतो.
खंडोबाची पूजा. खंडोबाची तांदळा, शिवलिंग व चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा केली जाते. बरोबर कुत्रा व घोडे मात्र असतातच. लग्न समारंभात खंडोबाचे टाक घेतात. घरी त्या टाकावर नवरात्र बसवले जाते. देव स्वच्छ करावेत. कापूर, चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना फुले, गुलाल व भंडारा वाहावा. देवासमोर सुगंधित धूप जाळावा. उत्तम वस्त्रे, अलंकार देवास अर्पण करावे. देवासमोर वाटीत दूध ठेवावे. त्रयोदशगुणी पानाचा विडा देवाला अर्पण करावा. सहाही दिवस देवाजवळ नंदादीप तेवत ठेवतात. देवाला रोज माळ वाहतात. देवाची रोज पूजा करतात व नैवेद्य आरती करतात. आरतीसाठी पिठाचे 6 दिवे केले जाते. काही ठिकाणी 6 दिवसांपैकी एक दिवशी तरी उपवास करावा लागतो. काही ठिकाणी 6 दिवस उपवास असतो. मल्हारी महात्म्याचे व मल्हारी स्तोत्राचे श्रवण या 6 दिवसात केले जाते. सटीच्या दिवशी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीचे रोडगा नैवेद्य दाखवतात. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून 8 महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात चातुर्मासात कांदा, लसूण, वांगी वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशीच चालतो. चंपाषष्ठीस ब्राह्मण सुवासिनींना भोजन, वाघ्या मुरळीस भोजन घालावे. भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. सटीच्या दिवशी देवाला तेल व नैवेद्य नेतात. जेवण वाढले की घरात सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात व ती प्रसाद म्हणून खातात. तळी उचलणे हा एक प्रकारचा नवस असतो, तो या चंपाषष्ठीच्या दिवशी करतात. वारी मागणे. काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे. वारी अजून एक प्रकारे मागितली जाते. खंडोबाचा रविवार या दिवशी तामण घेऊन 5 घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजणांना प्रसाद म्हणून देतात. यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असे म्हणतात. दिवटी बुजले याचे महत्त्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्यावर देवाजवळ अंधार होतो, तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे, पितळाची किंवा लोखंडी दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत करावी.
असे सांगितले गेले आहे व ते दूध सर्वांना तीर्थ म्हणून द्यावेत. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीसे व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत पाळावे, उपास करावा, आचरण शुद्ध ठेवावे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील.